ते पंढरपूर पायी दिंडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Kon Honar Pandurangacha Ladka Varkari या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्व वारकऱ्यांचं स्वागत आहे. आपण अनेक वारकऱ्यांना प्रश्न विचारले, बऱ्याच जणांनी उत्तरही दिले. कोणी ज्ञानेश्वरी जिंकलं, कोणी गाथा जिंकलं, कोणी हरिपाठ जिंकलं, कोणी पसायदान जिंकलं. आज पाहूया या गोविंद केंद्रे महाराजा दिंडीमध्ये आपल्या बरोबर काही वारकरी आहेत. माऊली रामकृष्ण हरी, कुठून आले आपण?
रामकृष्ण हरी. आम्ही आंबेगाव तालुका लोणी धामणी गाव.
अच्छा, किती वर्ष झालं वारी करताय?
तीस वर्ष झाले.
तीस वर्ष झालं माऊली वारी करताय. तीस वर्षापासून. बघूया आपण त्यांना प्रश्न विचारूया. जर त्यांनी बरोबर उत्तर दिलं तर त्यांना मिळणार आहे ज्ञानेश्वरी, गाथा, हरिपाठ, पसायदान आणि पाचही प्रश्नाचं उत्तर दिलं तर त्यांना मिळणार आहे विश्वभ्रमण दिंडीत मोफत प्रवेश. विदेशामध्ये दिंडी जाण्यासाठी अं, तुम्हाला प्रवेश मिळवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचा पहिला प्रश्न असा आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली ती कोणत्या भाषेत आहे?
संस्कृत
प्राकृत.
संस्कृतमधून
उत्तर चुकलेलं आहे. उत्तर चुकलेलं आहे. ज्ञानेश्वरी ही संस्कृत ही भगवद्गीता आहे आणि त्याची टिप्पणी त्यांनी मराठीमध्ये केलेली आहे.
संस्कृतमधून प्राकृत केली.
तर ज्ञानेश्वरी ही शुद्ध मराठीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्याच प्रश्नात उत्तर चुकलेलं आहे. माऊली, तुम्ही कुठून आलेला आहात?
मी यवतमाळ वरखेड.
यवतमाळ. किती वर्षाला वारी करता?
पहिलीच वेळ.
पहिलीच वेळ आहे वारीची, तरी देखील आपण त्यांना प्रश्न विचारूया. जर बरोबर उत्तर दिलं तर नक्कीच त्यांना आपण ते पाचही प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले तर विश्वभ्रमणासाठी नेऊया. माऊली, तुमच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं पूर्ण नाव काय?
अं, तुकाराम बोल्होबा अं, तुकाराम बोल्होबा आंबिले.
तुकाराम बोलोबा आंबिले, बरोबर आहे उत्तर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करूया. ते पसायदान जिंकलेले आहेत. आपण त्यांना दुसरा प्रश्न विचारणार आहोत. आळंदी ते पंढरपूर जी वारी तुम्ही पायी करताय, आता तुमचा पहिलाच दिंडी आहे तरी देखील तुम्ही दिंडीचा अभ्यास केला असेल. पहिला प्रश्न असा, दुसरा प्रश्न असा आहे जो तुमच्या तुमच्यासाठी हरिपाठ देण्यासाठी आहे. दुसरा प्रश्न असा आहे, मला पाच मुक्कामाच्या गावाची नावे सांगा जी आळंदी ते पंढरपूर पासून पटक्या सांगायचं लागोपाठ न चुकता.
आळंदी, पुणे, अं, सासवड, लो अं, वाले, लोणंद, अं, अं, जेजु- जेजुरी.
अजून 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 हा अजून
अं, पाच झाले.
बरोबर उत्तर दिलेलं आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलेलं आहे. आपण तिसरा प्रश्न त्यांना विचारणार आहोत. खरं तर तिन्ही प्रश्न, दोन्ही प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलं आहे. जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर त्यांना मिळणार आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा. आपण त्यांना तिसरा प्रश्न विचारणार आहोत. तिसऱ्या प्रश्नासाठी जर ते जिंकले तर त्यांना आपण देणार आहोत गाथा. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे माऊली, संत तुक संत ज्ञानेश्वर महाराजांचं पूर्ण नाव काय?
ज्ञानेश्वर विठ्ठल अं, अं, ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी.
कुणी सांगायचं नाही. ज्ञानेश्वर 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 विठ्ठलपंत कुलकर्णी.
विठ्ठल कुलकर्णी.
तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. जोरदार टाळ्या. आता त्यांनी गाथा जिंकलेली आहे. आता गाथा जिंकलेली आहे. आपण त्यांना विचारूया चौथा प्रश्न जर त्यांनी बरोबर दिला तर त्यांना ज्ञानेश्वरी मिळणार आहे. चौथा प्रश्न माऊली तुमच्यासाठी आहे. ज्ञानेश्वरीमध्ये किती अध्याय आहेत? कुणी बोलायचं नाही.
अं, अठरा अठरा अध्याय आहेत, नाही अठराच आहेत सर. अठरा अठरा आहेत, अठराच.
नक्की सांगा, अठरा अध्याय आहेत काय? नक्की चुकले तर?
अठरा. चुकलं चुकलं जाऊ दे.
चौथ्याही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. माऊली यांचं पहिलंच वर्ष आहे आणि यांनी पहिल्याच वर्षामध्ये अ, चारही प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आता धगधग चालू आहे. जर पाचव्या प्रश्नाचं जर त्यांनी उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार आहे विश्वभ्रमणा दंडी दिंडीमध्ये मोफत प्रवेश.
रामकृष्ण हरी.
त्यासाठी तुम्ही तयार आहात का?
सोपा आहे सर, सोपा विचार सर. पहिली वारी.
निश्चितपणे मनामध्ये जो प्रश्न येतोय तोच मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं जर तुम्ही उत्तर बरोबर दिलं तर निश्चितपणे तुम्हाला विश्वभ्रमण दिंडीमध्ये प्रवेश मिळणार आहे. हे तर बक्षीस तुम्ही जिंकलेले आहेत, पण विश्वभ्रमण दिंडीमध्ये देखील तुम्हाला प्रवेश मिळणार आहे. आणि जो पाचवा प्रश्न आहे त्याच्यासाठी काय वाटतं, जिंकलात तर काय भावना आहेत?
देवाच्या कृपेत असेल, विठ्ठलाच्या कृ- जर त्याची इच्छा असेल, कारण माझा तर भाव आहे, या दिंडीत सुद्धा येण्यासाठी माझा भाव होता. मी स्वतः माझी सुट्टी मंजूर होऊन झाली तर माझ्या हेडमास्टरकडे रडलो की माझी सुट्टी मंजूर करा.
अच्छा, म्हणजे तुम्ही शिक्षक आहात.
शिक्षक आहे.
अच्छा,
आणि मी रडलो, मी म्हटलं सर मला फार इच्छा आहे, किती वर्ष झाले मी करायला. मी पहिले मुख्याध्यापक होतो सत्तावीस वर्ष आणि आता पद सोडून देऊन फार इच्छा होती माझी, म्हणून मी वारीला आलो. आणि वारी तिथला आनंद आणि इथं सर्व धर्मसमय भाव सर्व हे पाहून आधी मन सद्गदित झालं. विश्वभ्रमणाचं जर देवाच्या मनात इच्छा असेल त्यांनी बोलवलं तर येणं होते, नाहीतर भावाशिवाय. आणि माझा भाव चांगला आहे, बोलवलं तर येऊ, नाही बोलवलं त्याची इच्छा, त्याच्या इच्छेनुसार.
नाही बोलवलं तर पंढरीला जा.
नाही पंढरीला जाऊ, पंढरीला तर जाणारच आहोत आता, पंढरीला तर आता चाललोच, बिलकुल पायी चाललो.
पंढरीला
बिल- आणि अं, पांडुरंगाची कृपा असेल तर पाहू.
निश्चितपणे पांडुरंगाची कृपा अ, जर झाली तर निश्चितपणे त्यांना अ, विश्वभ्रमण अ, दिंडीमध्ये प्रवेश मिळणार आहे. आणि पाचवा प्रश्न असा आहे माऊली तुम्हाला.
मागून सांगू नका प्लीज.
हा, आणि खरं तर विनंती आहे, प्रश्न जर कोणाला जर उत्तर येत असेल तर कृपया सांगू नका, कारण जर विश्वभ्रमण दिंडीमध्ये
तुम्हीच सांगा.
विश्वभ्रमण दिंडीमध्ये यांना मोफत प्रवेश मिळणार आहे आणि तो जर भेटला, त्यांचं नशीब आहे, ते खूप एक्साइटेड झालेले आहेत. माऊली तुमच्यासाठी मीही कन्फ्युज झालेलो आहे की कुठला प्रश्न विचारू म्हणून. तर ज्ञानेश्वर महाराजांच्या भावंडांची नावं.
ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका, निवृत्तीनाथ, अं, मुक्ताई, अं, निवृत्ती निवृत्ती सोपान मुक्ताई.
वेळ संपलेली आहे, पण जोरदार टाळ्या यांच्यासाठी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई असं त्यांचं नाव आहे, पण तरी देखील ते थोडेसे कन्फ्युज झाले, थोडक्यावर गेलेले, पण काही हरकत नाहीये माऊली. त्यांनी प्रयत्न केले, पहिलेच वर्ष होतं आणि पहिल्याच वर्षामध्ये त्यांनी ज्ञानेश्वरी पर्यंत मजल मारली. चार प्रश्नाचे उत्तर दिले माऊली, त्यांनी चारही प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे आणि चारही प्रश्नाचं उत्तर दिल्यामुळे आमचा नियम आहे त्यांना चारही बक्षीस आपण देणार आहोत. अं, पसायदान आहे, हरिपाठ आहे, गाथा आहे आणि ज्ञानेश्वरी आहे. आपले पहिले वारकरी जे आहेत ते चारही प्रश्नाचं उत्तर देऊन जिंकलेले. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. क्या बात आहे. मी आमचे अं, संस्था आदरणीय डॉक्टर राजेंद्र मोरे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस त्यांना द्यावं.
सौभाग्य. रामकृष्ण.
जोरदार टाळ्या यांच्यासाठी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जय. खूप खूप अभिनंदन.
खूप खूप
तुम्ही थोड्याहून गेलात, काय वाटतं तुम्हाला?
नाही, अरे हे हे सगळ्यात मोठं, हा सगळ्यात मोठं.
हे सर्वात महत्वाचं आहे.
काय वाटतं तुम्हाला?
बिलकुल सर, इतका आनंद झाला की वारीमध्ये आल्याचा आणि वारीमध्ये जे मला आनंद भेटतो त्याच्यापेक्षा अधिक आनंद हे ज्ञानेश्वर आणि हे भेटलं. सगळ्यांचं सहकार्य, महाराजांनी सुद्धा मला बरंच आता थोडस सहकार्य केलं आणि सर्वांचा आशीर्वाद आणि विशेषतः केंद्रीय महाराजांचा आशीर्वाद, या सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि विठ्ठलाच्या आशीर्वादामुळे, पुंडलिकाच्या आशीर्वादामध्ये विठ्ठल जसं झालं तसं या भावाच्या भुके भुकेला असलेल्या मला सुद्धा ज्ञानेश्वरी आणि गाथा, हरिपाठ, मला हरिपाठ पाठ नाही विशेष म्हणजे
गाथा, हरिपाठ, पसायदान, क्या बात है. म्हणूनच कदाचित हरिपाठ भेटलेला आहे आणि कदाचित पसायदान त्यांचं पाठ असेल, पसायदान पण त्यांना भेटणार आहे.
पसायदान आहे, पसायदान पाठ आहे. दररोज आम्ही शाळेत संध्याकाळी घेतो आणि बिलकुल फार एक अतिशय सुंदर असं आयोजन मी चोवीस
मी पण एक मिनिट बोलेन.
चोवीस तास.
तास यांनी केलं. मी पाचपुते साहेबांचं आणि केंद्रीय महाराजांचं, विष्णू महाराजांचं आताच बाईट ऐकलं. अतिशय सुंदर असं आपल्या चॅनलला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपण असेच आपले उत्तरोत्तर आपली प्रगती हो हीच विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद.
महाराजांना
आणि पुढच्या वर्षी तयारी करून येतील, विश्वभ्रमण दिंडीमध्ये नंबर लावतील शंभर टक्के. आमच्या बरोबर आमचे गुरुवर्य राजेंद्रजी मोरे बोलतील. बोला.
रामकृष्ण हरी.
राम राम.
अ, माझा हा सर्वात मोठी जी पायी दिंडी आहे, सर्वात मोठी आता जाणारी पंढरपूरला, यामध्ये येण्याचा हा पहिलाच योग आहे आणि तुम्हाला भेटण्याचा. अ, खूप असं छान वाटतंय. आणि आज विशेष म्हणजे आम्ही आल्या आल्या इथे अ, आदरणीय आपले महाराष्ट्राचे माजी मंत्री बबनरावजी पाचपुते साहेब त्यांच्याशी भेट झाली. त्यांच्यापेक्षा मंत्री म्हणण्यापेक्षा ते हरिभक्त परायण आहेत आणि त्यांचं पहिलं प्रवचन ह्या दिंडीत झालंय, ही फार मोठी गोष्ट आहे.
असं म्हणतात की वारीला जाताना विठ्ठल हा प्रत्येक रूपात भेटत असतो आपल्याला, कोणाला कोणाला तरी प- प्रत्येक वेळी तुम्हाला पदोपदी तो भेटत. आम्हाला आज आमचे विठ्ठल भेटले आणि असे अचानक आले गाणं म्हणत म्हणत आणि ते आम्हाला येऊन धडकले आणि धडकल्यानंतर आम्ही त्यांना मग आम्ही सोडलंच नाही आणि आमचे विठ्ठल हे आहेत आणि ते तुमच्या दिंडीमधले आहेत. तीन वेळा आमची चुकामुक झाली, गंमत बघा, तीन वेळा आम्ही इकडून तिकडून तिकडून इकडे फिरतोय आणि शेवटी आम्ही तुमच्या दिंडीत पोहोचलोच आणि खरंच खूप छान वाटतंय. अं, मला जर सांगावंसं वाटतं की मी आर्मी मेडिकल कोरमध्ये होतो, मनोचिकित्सा विभागामध्ये, मी कारगिल वॉरमध्ये पण होतो आणि खरं तर तो एक धारकरी असण्याचा अनुभव आणि दुसरा वारकरी असण्याचा अनुभव, हे दोन्ही अनुभव मी घेत आहे. आणि त्यामध्ये जर मला विचाराल तर धारकरी श्रेष्ठ का वारकरी श्रेष्ठ, तर निश्चितच मी म्हणेल वारकरी श्रेष्ठ, कारण वारकरीच हा पुन्हा धारकरी जन्माला घालतो.
होय होय वारकरी.
संत तुकाराम महाराजांच्या शुभाशीर्वादाने म्हणा किंवा त्यांच्या शुभवचनांनी शिवाजी महाराजांना प्रेरणा मिळाली आणि शिवाजी महाराजांनी त्यांनी लोकांना सांगितलं की पाईक व्हा. पाईकीचे अभंग आहेत गाथेमध्ये आणि एक नाही तर जवळपास अकराच्या आसपास अभंग आहेत पाईकीचे, आपण जरूर वाचा. पाईकीचे अभंग आहेत. शिवाजी महाराजांना म्हणजे लोकांना त्यांनी सांगितलं की दऱ्याखोऱ्यातली अशी माणसं गोळा करा, अशी माणसं गोळा करा की ज्यांना कोणी विचारत नाहीये, म्हणजे ज्यांना कोणी गावात म्हणजे गाव कुसाच्या बाहेर त्यांना ठेवलेलं असतं, अशी माणसं गोळा करा आणि त्यांना पाईक बनवा आणि ते खरे स्वराज्याचे रक्षक बनतील आणि संस्थापक बनतील. आणि त्या पद्धतीनं तुकाराम महाराजांनी, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना प्रेरित केलं आणि त्यानंतर स्वराज्य उभं राहिलं. किती मोठी गोष्ट आहे. त्यामुळं धारकरी आहेच नो डाऊट, परंतु त्याच्यापेक्षा वारकरी श्रेष्ठ. आता आपण सगळे वारकरी आहोत आणि खरंच पांडुरंगाच्या दर्शनाला निघालोय, खरंच छान वाटतं. आणि असंच आपण पुढे जाऊया, एक एक पाऊल पुढे टाकत जाऊया आणि पांडुरंगाच्या चरणी माथा ठेवूया. एवढं बोलून मी थांबतो. Thank you. Ramakrishna Hari.
Hari
Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत राम महाराज की जय.
गोविंद,
महाराज की जय.
धन्यवाद.
या पहिल्या वारीचा पहिला प्रसाद आनंदाने आणि घरी माझ्या आईला, वडील तर वारले आताच, आईला माझ्या मी अर्पण करतो आणि सर्व वारकऱ्यांच्या चरणी माझं साष्टांग दंडवत.
प्रसाद
जी चोवीस जी मी चोवीस तासला सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
मी चोवीस.
Thank you.
तुमचे तुमचे वडील तुम्हाला पांडुरंगाच्या रूपाने पंढरीत भेटतील अशी मी म्हणजे अपेक्षा ठेवतो.
Ramakrishna Hari. बिलकुल बिलकुल, माझे वडील फार चांगले होते.
हा, आणि खूप तुम्हाला छान अनुभूती येईल तिथे.
नाही,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.